हॅलो, मुलांच्या शाळा चालू झाल्या आहे की मुलांना काय टिफिन करून द्यायचा बरेच वेळेला प्रश्न पडतो. पण तू चटपटी जर एखाद्या वेळेस टिफिन जर करून दिला तर मुलं नक्की आवडीने खातील. म्हणून आज मी तुम्हाला msala pav कसा करायचा अतिशय सिंपल पद्धतीने आपल्या घरच्या साहित्यामध्ये मी तुम्हाला करून दाखवणार आहे. जास्त काही सामान त्यामध्ये काही लागत नाही. पाच एका पॅनमध्ये आपल्याला तेल टाकायचं, तेल थोडंसं टाकायचं आणि थोडं आपल्या त्यामध्ये बटर टाकायचं. तेल आणि बटर हे दोन्ही एकत्र झाल्यानंतर त्याला आपल्याला विरघळू द्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये मग काय करायचं, आलं लसणाची पेस्ट टाकायची. आलं लसणाची पेस्ट आपल्याला थोडी होऊ द्यायची आहे. थोडी एक मिनटं झाली की लगेच मग त्यामध्ये बाकीचे जिन्नस टाकायचे. जसे आपल्याकडे आता ज्या भाज्या असतात त्या भाज्यांचा तुम्ही वापर करू शकता, पण इथे मी मोजक्याच घेतलेल्या आहे, जास्त भाज्यांचा वापर केला नाही आहे. इथे कांदे मात्र तीन घेतलेले आहे आणि ते आपल्याला बारीक चिरायचे आहे. आता त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि कंटिन्यू आपल्याला हलवायचं आहे, कारण मी इथे जास्त तेलाचा वापर केला नाही. आणि नंतर आपल्याला पत्ताकोबी घ्यायची, ते सुद्धा अशी बारीक चिरून घ्यायची आहे. पत्ताकोबी एक वाटीच्या जवळजवळ पत्ताकोबी असेल, जास्त घेतली नाही. आणि दोन टमाटर घ्यायचे, मोठे दोन टमाटर घेतलेले आहे आणि छोटे असेल तर तुम्ही तीन टमाटरचा वापर करू शकता. आणि सगळं आपल्याला एकत्र मिक्स करू द्यायचं आहे. आता कांदा आणि टमाटर लवकर व्हायला हवा म्हणून त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि मीठ टाकल्यानंतर त्याच्यामुळे कसं लवकर होऊन जाईल. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला तिखट टाकायचं. आता तिखट एक चमच टाकलेला आहे. नंतर काश्मीरी तिखटचा सुद्धा वापर केलेला आहे आणि थोडेसे जिरं पावडर आणि धने पावडरसुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आता माझ्याकडे धने पावडर नव्हती तर मी काही टाकली नाही, पण तुम्ही अवश्य त्याच्यामध्ये टाका. आणि सगळं मसाला आपल्याला चांगला एकसारखा होऊ द्यायचा आहे. आता त्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, पावभाजीचा जो मसाला भेटतो ना तो मसाल्याचा वापर मी त्याच्यामध्ये करणार आहे. अतिशय टेस्टी असा होते आणि छान पण लागते ती भाजी, जो आपण मसाला तयार करणार आहे तो. आता सगळं होत आलेला आहे, तरी पण थोडासा होऊ द्यायचा आणि थोडं तेल सुटेपर्यंत आपल्याला असा ढवळत राहायचा आहे. आणि टेस्टसाठी म्हणून मी तिथे लिंबूचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही आमचूर पावडरसुद्धा त्याच्यामध्ये टाकू शकता. आता आपला इथे मसाला कंप्लीट झालेला आहे आणि सगळ्यात शेवट मी तिथे कोथिंबीरचा वापर केलेला आहे. आता आपला मसाला झाल्यानंतर त्याला एका बाजूला ठेवायचं आणि फ्रेश इथे पाव आणलेली आहे. पाव आपण फ्रेश आणायची, जे आपण पावभाजीला पा वापरतो ना तीच पाव इथे वापरायची आपल्याला. आणि त्याचे आपल्याला छोटे पीसेस करायचे, दोन मिळून एक किंवा नाही तर मग सिंगलसुद्धा आपण करू शकतो. आता दोन मिळून एकचासुद्धा मी वापर करणार आहे आणि सिंगलसुद्धा वापर करणार आहे. आणि मधातून आपल्याला कापायचे आहे, शेवटपर्यंत कापायची नाही.
आता निर्लेकच्या तव्यावर काय घ्यायचं आपल्याला बटर टाकायचं आहे. पूर्ण बटर आपल्याला जास्त पसरून घ्यायचं आणि त्याच्यामध्येच आपल्याला पावभाजीचा थोडासा मसाला टाकायचा आहे आणि त्यावर आपल्याला पाव परतून घ्यायचे आणि तुम्ही नंतर नाही तर त्यावर थोडंसं तिखटसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. आता मी सुरुवातीला पावभाजीचाच मसाला घेतलेला आहे आणि नंतर जो आपण मसाला तयार केला ना तो मसाला आपल्याला पावाला आतमधून लावायचा आहे आणि दोन्ही साईडनी चांगलं शेकून घ्यायचं आहे. बटर टाकून शेकायचं आणि परत मी तुम्हाला दुसऱ्यांदासुद्धा तसंच करून दाखवत आहे. परत बटर टाकायचं, त्यामध्ये पावभाजीचा मसाला टाकायचा, थोडं तिखटसुद्धा टाकू शकता आणि आपल्याला पाव टाकायची आहे. एक साईडनी पाव आपल्याला चांगली होऊ द्यायची आहे, म्हणजे पूर्ण तो मसाला त्या पावाला लागतो आणि खायलासुद्धा छान लागते. नंतर त्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण पावभाजी आप सॉरी पाव msala pav आपल्याला भाजून घ्यायचा आहे. असे जर चटपटी जर डब्बा जर आपण एखाद्या वेळेस मुलांना जर दिले ना तर मुले नक्की खाऊन येतील आणि भाजी करण्याची काही आवश्यकता नाही, याच्यामध्येच भाजी आपण भरलेली आहे आणि लवकरसुद्धा ते बरेच वेळेला काय होते मुलांना डब्बा खायला वेळ नसतो. असे झटपट जर पदार्थ पटकन जर टिफिनमध्ये जर दिले ना तर मुलं पटकन खातील आणि फिनिशसुद्धा करून येतील. आता त्याच्यासोबत तुम्ही टमाटर सॉससुद्धा देऊ शकता, पण मी काही दिला नाही आणि बाजूला थोडेसे ड्रायफ्रूट द्यायचे.
आजच्या मुलांचा हा टिफिनचा पाचवा डब्बा, याच्यामध्ये msala pav करून दाखवला आहे आणि त्याच्यासोबत थोडेसे ड्रायफ्रूट द्यायचे किंवा तुम्ही बाकीसुद्धा काही देऊ शकता.
व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.